अहिल्यानगर जिल्ह्यात फोफावणाऱ्या अंमली पदार्थांच्या जाळ्यावर आता पोलीस प्रशासनानं सर्जिकल स्ट्राईक करण्याची तयारी पूर्ण केली आहे. राज्याचे अपर पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश यांनी या गंभीर विषयावर आता एक निर्णायक पाऊल उचललंय. अहिल्यानगर जिल्ह्यात ड्रग्ज तस्करीच्या वाढत्या तक्रारी आणि गुन्हेगारीच्या आलेखावर चर्चा करण्यासाठी आयोजित वृंद परिषदेत अनेक धक्कादायक वास्तव समोर आले आहेत. अंमली पदार्थांच्या वाढत्या व्यापाराला रोखण्यासाठी आता स्वतंत्र पथकं म्हणजेच स्पेशल टास्क फोर्स तैनात करण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे ही पथकं केवळ स्थानिक पातळीवरच नाही, तर आंतरजिल्हा तस्करीची साखळी तोडण्यासाठी देखील अत्याधुनिक यंत्रणेचा वापर करणार आहेत. यामध्ये तपासासाठी विशेष तंत्रज्ञान आणि मनुष्यबळाची कमतरता भरून काढण्यावर भर दिला जाणार आहे. सायबर पोलिसांच्या डेटा रिकव्हरीसाठी लागणाऱ्या लायसन्सचा प्रश्न मार्गी लावून तांत्रिक तपासाला देखील गती मिळणार आहे. आज महत्त्वाचं म्हणजे बंद पडलेले CCTV कॅमेरे आणि दुरुस्तीसाठी तातडीनं निधी उपलब्ध करून देण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. गुन्हेगारांची मोडस ऑपरेंडी ओळखण्यासाठी आता CCTNS ही प्रणाली अधिक प्रभावीपणे राबवली जाणार आहे. कृष्णप्रकाश यांनी स्पष्ट केलंय की गुन्हेगारांवर केवळ वचकच नाही, तर त्यांच्या मुळावर घाव घालण्यासाठी पोलीस दल आता पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे. अहिल्यानगरमधील तरुणाईला या नशेच्या विळख्यातून बाहेर काढणं हेच आता पोलीस प्रशासनाचं मुख्य उद्दिष्ट असणार आहे. प्रशासनाच्या या निर्णयामुळे माफियांचे धाबे दणाणलेत, पण याची अंमलबजावणी किती वेगाने होते हे पाहणं मात्र आता महत्त्वाचं ठरणार आहे.